नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत कवी साहित्यिक व त्यांची टोपण नावे. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कवी साहित्यिक व त्यांची टोपण नावे. कृष्णाजी केशव दामले केशवसुत आधुनिक मराठी काव्याचे कवितेचे जनक. गोविंद विनायक करंदीकर विंदा करंदीकर. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी. प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार. राम गणेश गडकरी गोविंदाग्रज किंवा बाळकराम. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. निवृत्ती रामजी पाटील पी सावळाराम. चिंतामण त्र्यंबक खानोलकर आरती प्रभू. आत्माराम रावजी देशपांडे अनिल. विष्णुशास्त्री चिपळूणकर मराठी भाषेचे शिवाजी. विनायक जनार्दन करंदीकर विनायक. दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे पाणिनी. शाहीर राम जोशी शाहिरांचा शाहीर. ग त्र माडखोलकर राजकीय कादंबरीकार. न वा केळकर मुलाफुलांचे कवी. ना चिं केळकर साहित्य सम्राट. यशवंत दिनकर पेंढारकर महाराष्ट्र कवी. ना धों महानोर रानकवी. संत सोयराबाई पहिली दलित संत कवयित्री. सावित्रीबाई फुले आधुनिक मराठी कवितेच्या जननी. बा सी मर्ढेकर मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक निसर्गप्रेमी. कृष्णशास्त्री चिपळूणकर मराठीचे जॉन्सन. वसंत ना मंगळवेढेकर राजा मंगळवेढेकर. माणिकशंकर गोडघाटे ग्रेस. नारायण वामन टिळक रेव्हरंड रेव्हरंड टिळक. सेतू माधवराव पगडी कृष्णकुमार. दासोपंत दिगंबर देशपांडे दासोपंत. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी कुंजविहारी. रघुनाथ चंदावरकर रघुनाथ पंडित. सौदागर नागनाथ गोरे छोटा गंधर्व. दिनकर गंगाधर केळकर अज्ञातवासी. शंकर काशीनाथ गर्ग दिवाकर. गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी. नारायण मुरलीधर गुप्ते बी. दत्तात्रय कोंडो घाटे दत्त. नारायण सूर्याजीपंत ठोसर समर्थ रामदास स्वामी. मोरोपंत रामचंद्र पराडकर मोरोपंत. यशवंत दिनकर पेंढारकर यशवंत. अनंत भवानी बाबा घोळप अनंत फंदी. एकनाथ सूर्यनारायण नारायण पैठणकर एकनाथ एका जनार्दन. विनायक जनार्दन करंदीकर एकमित्र विनायक. केशव सदाशिव रिसबूड केसरी. गोविंद दत्तात्रय दरेकर गोविंद. गुंडम अनंत नायक राऊळ गोविंदप्रभू. तुकाराम बोल्होबा मोळे किंवा अंबिले तुकाराम तुका. दत्तात्रय कोंडो घाटे दत्त. दगडू पया दगडू पवार दया पवार. श्रीपाद नारायण मुजुमदार नारायणसुत. श्रीधर कृष्ण कुलकर्णी रेठरेकर पठ्ठे बाबूराव. शाहीर प्रभाकर जनार्दन दातार प्रभाकर. बहिणाबाई नथुजी चौधरी बहिणाबाई. कु बहिणा आऊदेवी कुलकर्णी सौ बहिणा रत्नाकर पाठक संत बहिणाबाई. ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी बापरखुमादेवीकर बाप विठ्ठल सुत.
मुरलीधर देवीदास आमटे बाबा आमटे. माधव केशव काटदरे माधव. माधव त्र्यंबक पटवर्धन Madhav Julian. Mukta Vitthalpant Kulkarni Muktabai Muktai. Bhauji Pendharkar Yogesh. Pandurang Sadashiv Mane Sane Guruji. Savta Parasuba Mali Savta Mali. Hanumant Narhar Joshi Sudhanshu. Vitha Ramappa Naik Vithabai. Mukund Ganesh Mirajkar Mukundaray. Kashinath Hari Modak Madhvanuj. तर ही होती कवी साहित्यिक व त्यांची टोपण नावे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा इतर लोकांना देखील होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.